नमस्कार, baramati live मध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या एम I D C मध्ये कार्निवल या थिएटरच्या आवारात उभे आहोत. आ, सत्यशोधक हा नवीन सिनेमा जो की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरती आधारित हा सिनेमा आहे. तो सिनेमा पाच तारखेला अ, प्रसारित झाला होता आणि त्या अनुषंगाने अ, विविध ठिकाणी अ, मुलांना किंवा इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाहन केलं होतं. त्या अनुषंगाने विद्यार्थी हे अ, जो सिनेमा आहे तो पाहण्यासाठी आले होते. तर तो नेमका सिनेमा काय आहे तर अ, आत्ताच पाहून सगळी आलेले आहेत, तर आपण विचारणार आहोत की कसा आहे तो सिनेमा. अ, नमस्ते, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझे नाव वसुधा राजेंद्र लोणकर. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आणि आता आमचा पूर्ण विद्यार्थ्यांना, पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना कुरकुंभ ग्रामपंचायतीच्या वतीने श्री विजय भाऊ गिरमे, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि नवनाथ गायकवाड कार्यकर्ते, असे सर्व कुरकुंभ गा गावातील जे आमचे शैक्षणिक विचारांचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी विद्यार्थ्यांना हा चित्रपट पाहण्यासाठी आवर्जून सर्व उपक्रम आयोजित केला. आणि हा चित्रपट अतिशय उत्कृष्ट असं मला वाटतंय, कारण आज समाजामध्ये धर्म, जात याच्या विरुद्ध जे चाललेलं आहे, तर त्याऐवजी धर्म आणि जात याच्यापेक्षाही मानवता धर्म हा श्रेष्ठ आहे आणि सत्य विचार जे आहेत ते आजच्या भावी पिढी पिढीला कळावेत आणि त्याची जोपासना व्हावी. सर्व जाती धर्म बाजूला ठेवून मानवता धर्म, सत्य धर्म हाच श्रेष्ठ आहे याचं ज्ञान विद्यार्थ्यांना याच्यातून निश्चितच होईल असं मला वाटतं. आणि हा अतिशय सुज्ञ आणि स्तुतीपूर्ण असा उपक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुरकुंभच्या वतीने हार्दिक असं आभार व्यक्त करते. धन्यवाद.
अ, सुंदर असं मार्गदर्शन मॅडमनी. पण काही मुलं आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. अ, आज पिक्चर बघितला, जो पिक्चर आपण ह्या मुलांनी पाहिलेला आहे, तर त्यांच्याकडून आपण अ, जाणून अ, काय सांगता सांग काय सांगा पिक्चर बघितला का?
माझे नाव राधिका राजेश भालके. तर हा पिक्चर खूप छान होता आणि त्यातून मला सावित्रीबाई फुले यांनी जे कार्य केलं आहे आमच्यासाठी ते मला खूप मोलाचं वाटते, कारण त्यांच्यामुळेच तर आम्ही या जागी आहोत, थरावर आहोत. आणि त्यांनी जर हे केलंच नसतं तर आम्ही या जागी नसतोच असतो. आम्हाला फक्त चूल आणि मूल एवढंच असतं असतं. त्यांनी जे केलं आहे ते मी या शब्दात सांगू शकत नाही. धन्यवाद.
अ, सुंदर असं तिने थो- थोडक्यात शब्दात आपण अ, मांडलेलं आहे. तसंच अजून काही विद्यार्थिनी आहेत, तर अ, त्यांचं देखील आपण प्रतिक्रिया घेणार. काय सांग, कसा वाटला पिक्चर?
माझे नाव राधिका गणेश जाधव. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. आज जो आम्ही पिक्चर बघितला तो खूपच छान होता.
ते आम्हाला खूप खूप आवडला.
छान वाटला म्हणजे ह्याच्यावर. ओके, ठीक आहे.
छान वाटलं.
अं, मॅडम, तुम्ही काय सांगाल?
ज्योतिराव फुले हे आदर्श आहेत, होते आणि अजूनही पुढे राहतील. त्यांच्या जीवनावरचा हा जो चित्रपट आहे तो अत्यंत उत्कृष्ट आहे. त्यांच्या विचारांना चालना देणारा आहे. काळाच्या पुढे चालणारं म्हणण्यापेक्षा सुद्धा धावणारी व्यक्ती असे महात्मा ज्योतिराव फुले होते आणि त्यांचे विचार अजूनही जनमानसात आहेत. अत्यंत उत्कृष्ट चित्रपट.
अं, तसंच आपण अं, या ठिकाणी अं, जे आयोजक आहेत त्यांची देखील आपण प्रतिक्रिया घेणार. काय सांगाल?
नमस्कार, मी विजय ज्ञानदेव गिरमे, कुरकुंभ ग्रामपंचायत माजी सदस्य आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदचा सरचिटणीस, पुणे जिल्हा. ज्या दिवशी पाच जानेवारी दिवशी सत्यशोधक पिक्चर हा रिलीज झाला, झाल्यानंतर असं मनाशी खुणगाठ बांधली की बुवा हा पिक्चर आपण तर सर्वांनी पाहायचाच, परंतु मराठी शाळेतील लहान मुलं असतात, त्या मुलांना घरचे दाखवणार नाही. मग आम्ही एक तिघा चौघांनी विचार केला आणि आपण आपल्या चौघा पाच जणांच्या माध्यमातून आपण शाळेतील लहान मुलांना हा पिक्चर दाखवूया म्हणून आम्ही आज राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीचं औचित्य साधून आणि लोकमान <clears throat> यांचं जयंतीचं औचित्य साधून आज आम्ही हा दिवस निवडला बारा तारखेचा. आणि त्या शाळेशी मॅडम होत्या, मुख्याध्यापिका गाडगे मॅडम, आणि त्यांच्याशी विचारविनिमय केला, त्यांनी परवानगी सर्व परवानगी घेतल्या आणि आजचा हा दिवस निवडला. आणि हा सत्यशोधक पिक्चर लहान मुलांना दाखवायचा. दाखवण्याचं कारण एकच की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य महात्माजी फुले यांचं जे महान कार्य आहे त्याच्यावर आधारित, त्यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट सुरू केलेला आहे. हा लहान मुलांना दाखवला. ज्यावेळेस पुस्तकातून शिकवलं जातं त्यावेळेस नुसतं मुलं ऐकीव असतात, परंतु आज साक्षात मुलांनी चित्रपटद्वारे समोर चित्र पाहूनच त्यांचं कार्य काय महान आहे ते दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि ते देखील मुलांनी चांगल्या प्रकारे आत्मसात केला आणि आता मुलांना जे काय विचारलं त्यांनी देखील चांगल्या प्रकारे सांगितले की हा चित्रपट खरोखरच चांगला आहे. धन्यवाद.
अं, तसंच आपल्यासोबत अं, रोहित जीवनकर, प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी सेल, त्यांचं देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
नमस्कार, मी रोहित बनकर, प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस. आज अ, जिल्हा परिषद अ, कुरकुंभ या शाळेतली अ, सर्व मुलं आज सत्यशोधक हा पिक्चर बघण्यासाठी अ, बारामती या ठिकाणी आले असता मी आमचे प्रथमतः विजयजी गिरमे पाहुण्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी ह्या का कार्यक्रमासाठी अ, खूप मेहनत घेतली व ह्या पिक्चर बघायसाठी एवढी सगळी शाळा एवढी मेहनत करून घेऊन इथं अ, मुलांना आले, त्याबद्दल मी त्यांच्या सर्व स्टाफचे व सर्व मुलांचे रोहित बनकर या नात्याने आभार मानतो.
अं, खूप तसंच अ, अजून एक त्यांचे कार्यकर्ते आहे, त्यांची देखील आपण प्र- प्रतिक्रिया. तुमचा परिचय द्या.
मी Navnath Gaikwad, Daund taluka R P I उपाध्यक्ष. आपण सत्यशोधक ह्या ही चळवळ जी महात्मा फुलेंची सत्यशोधक चळवळ जी आहे ती थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिग्दर्शकाने थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. महात्मा फुले एवढ्याशा चित्रपटामध्ये न मावणारं व्यक्तिमत्व आहे आणि जी काही सत्यशोधकची जी भूमिका जी होती ती पुरेपूर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती सत्यशोधक पद्धत ह्या मुलांना अंगीकारत व्हावी, मुलांशी सत्य जाणण्याची कल्पना निर्माण व्हावी, त्यांना सत्य शोधण्याचा प्रयत्न व्हावा, हेच महात्मा फुलेंनी सांगितलेलं आहे आणि ते महात्मा फुलेंची चळवळ पुढं चालू ठेवावी अशी विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणाची निर्माण व्हावी त्यासाठी हा चित्रपट आम्ही सर्वांनी मिळून दाखवण्याचा यांना प्रयत्न केलेला आहे. त्यातून एक संस्कृत विद्यार्थी घडावा.
अ, सरांनी छान असं मार्गदर्शन केलं आहे. अ, अ, सुंदर असा चित्रपट मी देखील बारामती लाईव्हच्या माध्यमातून आव्हान करतो की हा जो सत्यशोधक पिक्चर आहे, एक महापुरुषांचा पिक्चर आहे, तर सर्वांनी हा पिक्चर पाहण्यासाठी आपलं म्हणजे सगळ्या कुटुंबाने सगळ्या घरच्यांना घेऊन जावं विनंती करतो. मी बारामती लाईव्ह संपादक अमित बगाडे.